असलेल्या सरकारला जाग आणण्यासाठी डीएडबीएड स्टुडंट असोसिएशनच्या वतीनं आपण इथं आमरण उपोषणासाठी बसले आहोत. आपल्या संघटनेचे अध्यक्ष स्वतः संतोष मगर आज आजारी आहेत. त्यांची आपण तब्येत बघू शकता, त्यांची तब्येत खालावलेली आहे. महाराष्ट्रातील सर्व डीएडबीएड धारक बांधवांना माझी विनंती आहे की तुम्ही घरी बसू नका, तुम्ही इथं या, शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर या, कारण की तुमची आज गरज आहे. आज या सरकारला हादरून सोडण्यासाठी ही महाराष्ट्रात आलेली आलेली ही तरुणाई ही तरुणाई निश्चितच बदल करेल. आणि या तरुणाईला आज तुम्ही बघू शकता, शेकडोच्या संख्येने आलेली तरुणाई इथं रात्रभरपासून इथं थंडीमध्ये, वाऱ्यामध्ये, उन्हामध्ये इथं बसून आहे. पण या सत्ताधाऱ्यांना, या विरोधकांना कोणाला यात याचं काही देणं घेणं नाहीये. या उद्या या विद्यार्थ्याच्या जर जीवाला काही बरं वाईट झालं तर या विद्यार्थ्याची परिस्थिती खालावलेली आहे. तर या आज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष मगर स्वतः आजारी आहेत, त्यांची परिस्थिती तुम्ही बघू शकता. आज जीवमान्याचा प्रश्न त्यांचा उद्भवलेला आहे. जर त्यांच्या जीवाला जर काही झालं तर विनोद तावडे साहेब आणि या सरकारमध्ये असलेले जे काही मंत्री आहेत, या, या शिक्षक भरतीच्या संदर्भातील जे अधिकारी आहेत यांना आम्ही सोडणार नाही. लवकरात लवकर शिक्षक भरती करावी. आणि या महाराष्ट्रातील बांधवांना माझी विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर आंदोलनस्थळी या, या युवकांची मदत वाढवा. आज बघू शकता शेकडोच्या संख्येने ही मुलं इथं बसलेली आहेत, रात्रभरापासून थंडीमध्ये बसलेले आहेत. थंडीचा सामना करत अंगावरती त्यांना ना पांघरून नाही, आतून नाही, तरी पण जशा तशी बसलेली आहेत. त्यांची जिद्द चिकाटीच्या जोरावर ही सर्व तरुणाई आज इथं थांबलेली आहे आणि अशीच थांबणार आहे. जोपर्यंत तुम्ही इथे येणार नाही, जोपर्यंत ही ताकद वाढवणार नाही, जोपर्यंत त्यांना प्रोत्साहन देणार नाही, तोपर्यंत ही तरुणाई इथेच असणार आहे. गेल्या आठ वर्षापासून हे रोजगाराचा जो काही गाजर दाखवत आहे शिक्षक भरतीचा विनोद तावडे, नुसत्या घोषणा करतात, पोकळ घोषणा करण्याने काही होत नाही. तुम्ही प्रत्यक्ष कृती करा, युवकांना रोजगार द्या. आम्हाला मंदिर नको, मस्जिद नको, आम्हाला रोजगार पाहिजे, कारण या रोजगारातून आमचं पोट भरणार आहे. हे पोट भरण्यासाठी ही सर्व मुलं, शेतकऱ्याची, गोरगरिबांची मुलं इथे आलेली आहेत, महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातून आलेली मुलं आहेत. आज आपण बघू शकता.
आपकी बात, आपकी बात. शिक्षक भरती
शिक्षक भरती आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाची.
शिक्षक भरती आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाची.
शिक्षक भरती शिक्षक भरती.
झालीच पाहिजे.